अरे त्याला काहीतरी चांगलं खाते द्या. शिवसेना ही कधी लंगोट बांधून तयार राहते. शिवसेनेला सांगण्याची गरज नाही. हुकूम आदेश आदेशावर चालणारी शिवसेना आणि हिंदू हृदय सम्राट सरसेनापती यांचा विचार घेऊन, भगवा घेऊन आम्ही सातत्याने काम करताना आम्ही जातपात धर्मपंथ न पाहता या महाराष्ट्राचा विकास कसा होईल हे स्वप्न घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथराव शिंदे अहोरात्र काम करतायत. या माणसाकडे बघा, या महाराष्ट्राच्या लाडक्या मुख्यमंत्र्याकडे बघा. सकाळी दहा वाजेपासून सुरू होतो, रात्री तीन चार वाजले तरी जनतेला भेटून जनतेच्या समस्या कशा सोडवायच्या यासाठी सातत्याने आपले मंत्री महोदय जे आहेत, मुख्यमंत्री ते काम करतात. लाडकी बहीण योजना आणली. या लाडकी बहिणीचा फायदा असा होतोय की प्रत्येक घरामध्ये आमच्या भगिनीला पंधराशे रुपये भेटतायत. आमच्या भगिनींना पंधराशे भेटले, यांच्या पोटात लागले, दुखायला लागलं, ते म्हणायला लागले किती दिवस भेटले? अरे भेटताय ना, सुरू झालं ना, आताशीच का खतखत करतायत? तिसरा हप्ताही लवकरच आम्ही टाकणार आहोत. आणि दिलेला शब्द पाळणारे हे महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे तुमच्यासारखे नाही. आज विकासाचा अजेंडा घेऊन या महाराष्ट्राच्या प्रत्येक कान्या कोपऱ्यामध्ये विकास कसा होईल, मग तो पाण्याचा प्रश्न असेल, तो विजेची समस्या असेल, एसटीचा प्रश्न असेल, शिक्षकांचा प्रश्न असेल, आणि आमच्या महत्वाच्या म्हणजे सरपंच उपसरपंच यांचा प्रश्न असेल, कालच त्यांना न्याय घेऊन टाकला. सरपंच उपसरपंच यांचं मानधन आदरणीय मुख्यमंत्र्यांनी कालच डबल केले. हे करत असताना भावना एकच आहे की यांच्या हातून चांगलं काम व्हावं, सातत्याने चांगलं काम व्हावं. आणि काम करत असताना चोपडा तालुक्याने पाहिले की कामाचे बोर्ड आम्ही एवढ्यासाठीच लावतो, पण छाती टोकून आम्ही बोर्ड लावतो, कोणत्या गावामध्ये कितीचं काम आहे, किती रुपयाचं काम तुमच्या बाजूच्या गावात आहे, आणि नुसतं बोर्ड लावत नाही. आम्ही तर ढोलताशे वाजवत वाजवत जातो ना, भूमिपूजन करतो. तुमच्यासारखे चोरांसारखे कामाने केले मागचे आमदार बघा तुमचे, त्यांच्या गावाला रस्ता नव्हतो काही आमदारांच्या, ती एक सरचं दोन ढोरासारखं झोपायचं, दहा अकराला उठायचं, हे आमदार झाला. अरे हे नाही, हा तालुका माझा आहे, या तालुक्याची जनता माझी आहे, माझं कुटुंब या भावनेतनं ज्यावेळेला काम करेल त्यावेळेला विकासाचं स्वप्न या तालुक्याचं पूर्ण होणार आहे. या तालुक्याचं नुसतं स्वप्न पाहून चालणार नाही, त्यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. आणि हे प्रयत्न करताना आम्ही कुठे कमी पडत नाही. सातत्याने आमच्या टेबलवर तुम्ही आले, आमच्या समोर जर बसले तर तुम्हाला हेच सांगेल, या ऑफिसमध्ये जा, त्या अधिकाऱ्याला फोन कर, त्या अमुकला बोलव. कारण का तर आपल्याला वेगवेगळ्या हेडमधनं आपण निधी आणतो. राजूभाऊचे नेते जुने, आता राजूभाऊ शिवसेना झाले. राजूभाऊ ज्या वेळेला राष्ट्रवादीत होते त्यावेळेला राजू भाऊच्या समोर त्यांचे नेते मोठे सांगायचे, अरे एवढे पैसे कुठून आणतोय? अरे काय दरोडे टाकतोय रे चंद्रकांत सोनवणे, महाराष्ट्र शासनामधनं आणतोय आम्ही. आणि कोणत्या हेडचे पैसे आणले ते सुद्धा सांगतो. मग पर्यटनचं असेल, पंचवीस पंधराचं असेल, आमदार निधी असेल, पेयजल योजना असतील, किंवा वेगवेगळ्या निधी असतात. दुर्दैवाने या तालुक्याच्या पुढाऱ्यांना निधी कुठं आणावा हे हेडच नव्हतं, कारण यांना डोकेच नाहीये. यांना डोके असते ते हेडमधनं पैसे आणले असते. अहो, एवढं शिक्षण झालं होतं तुमचं, महाराष्ट्राच्या आदरणीय शरद पवार साहेबांचे तुम्ही राईट हँड होते. राईट हँड असताना या तालुक्याचा विकास का झाला नाही याचा विचार तुम्ही स्वतःच्या मंथन करा. बसा आरशासमोर किंवा जा, एक तर तो नागेश्वरला जातो, एकाला म्हणत कुठेतरी समोरच मंदिर आहे तिथे बैस आणि जरा शिवजीलाच विचार की तुझ्या हातून काय चूक झाल्या. आमदार लता सोनवणे यांच्या कामाबद्दल बोलताना थोडं वाटलं पाहिजे. एक महिला आमदार आहे, या तालुक्याच्या कन्या आहेत आणि एवढा आमदार असताना, महिला आमदार असताना सर्वात जास्त निधी आणला, माझ्यापेक्षा जास्त निधी आणला, हे छाती ठोकपणे सांगण्याची हिंमत लागते, ती सांगत नाही. समाचार तर खूप घ्यायचा आहे, पण आज जरा फक्त बीएलओचा विषय. बीएलओना विनंती करणार आहे, ही एक मीटिंग संपल्यानंतर पुन्हा पंधरा दिवसाने याद्या दिल्या जातील तुम्हाला, कारण याद्या ज्या मूळ याद्या त्या मूळ याद्या अजून छापून आल्या नाही शासनाकडे. आचारसंहिता लागायच्या नंतर यादी दिली जाईल. गावात तुम्हाला घर टू घर फिरायचंय आणि घर टू घर फिरून आपल्याला ती यादी आहे, त्या यादीवरती मी स्वतंत्ररित्या तुमची बैठक घेईल. त्यावेळेला मला एवढं सांगायचं की या मतदारसंघात आपल्याला एवढे मतं पडतील तेवढे पडलेच पाहिजे. मग तो काय कामाचा शिवसैनिक? मतं कमी पडले तर शिवसैनिकांना हे वाटायला पाहिजे की आपले मतं का कमी झाले, त्याचं संशोधन आपल्याला करावं लागणार आहे. आणि मला माहिती आहे की मागच्या आमदारकीला जेवढे मतं पडले त्याच्यापेक्षा जास्त मतं पडल्याशिवाय राहणार नाही, कारण तुमचा आशीर्वाद माझ्या पाठीमागे. काम तुम्ही करता.